नवी मुंबईमध्ये गुन्हेगारीच्या प्रकारांना काही लगाम लागत नाही. आता नवे प्रकरण उघडकीस आले आहे. नवी मुंबईमधील कोपरखैरणे परिसरातील चैन चोरी करण्यात प्रकरणामध्ये आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. या दोन चोरांनी दोन घटनेमध्ये तीन लाख ऐंशी हजार रुपये आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली दुचाकी एक लाख वीस हजाराची असा पाच लाखाचा मुद्देमाल चोरला होता. पोलिसांनी ऋतिक मोरे आणि रेहान खान या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाचा नवी मुंबई पोलीस पुढील चौकशी करत तपास करत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त सो नवी मुंबई, पोलीस सह आयुक्त सो, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ एक वाशी यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आम्ही रबाळे ए सी पी यांनी कोपरखैरणे पो पोलीस स्टेशन यांना चैन चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री उन्मेष थिटे, तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित मोरे व त्यांची टीम यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथील दोन गुन्हे सी आर नंबर दोनशे पंचावन्न व दोनशे पाचशे पंचावन्न असे दोन चैन चोरीचे गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणलेले आहेत. सदर याच्यामध्ये ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे, त्याचप्रमाणे त्याचा साथीदार रेहान खान हे दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे हा आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्यामध्ये एक मंगळसूत्र व दोन चैन असा एकूण तीन तोळे आठ ग्रॅम वजनाचे एकूण तीन लाख ऐंशी रुपयाचा सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल एक लाख वीस हजार रुपयांची असा एकूण पाच लाख रुपयांचा किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा उघडकीस आलेला आहे त्यामुळे रबाळे उपविभागातील त्याचप्रमाणे नवी मुंबई कमिशनरेटमधील चैन चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्याची आशा आम्ही व्यक्त करतो.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.